बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात आज सातेरीला 175 ताटातून पंचपक्वानांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. यावेळी महाआरती व सामुदायिक गाऱ्हाणं घालण्यात आलं. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात ज्याप्रमाणे दररोज 9 दिवस देवीची 9 रूपे यातून पूजा साकारली जाते, त्याच पद्धतीनं आज दुर्गा माता स्वरूपात देवी सातेरीची पूजा बांधण्यात आली. यावेळी शेकडो भाविक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.